Prayagraj येथे आजपासून महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली आहे. हा मेळा महाशिवरात्रीला 26 फेब्रुवारी रोजी संपणार आहे. यंदा प्रयागराजमध्ये महापर्व कुंभाचं आयोजन करण्यात आलंय. कुंभमेळा हा भारतीय संस्कृती आणि धर्माचा एक अतिशय महत्त्वाचा धार्मिक कार्यक्रम आहे, जो दर 12 वर्षांनी एकदा येतो. हा कुंभमेळा प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार प्रमुख तीर्थक्षेत्रांमध्ये आयोजित केला जातो. धर्म आणि संस्कृतीचा संगम असलेला कुंभमेळा युनेस्कोच्या यादीत समाविष्ट आहे. त्याचं पौराणिक महत्त्व देखील आहे. या महाकुंभातून 4 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा व्यापार होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे. या कार्यक्रमामुळे केवळ GDPमध्ये वाढ होणार नाहीये, तर सरकारी महसूलही नवीन उंचीवर जाणार आहे. आजपासून सुरू झालेल्या 45 दिवसांच्या या पवित्र सोहळ्याला लाखो भाविक, साधू आणि संत सहभागी झालेत. भारतीय आध्यात्मिक परंपरेचा हा भव्य उत्सव तुम्हा सर्वांच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि उत्साह घेऊन येईल अशी आशा आहे. अशा शुभेच्छा पंतप्रधान मोदी यांनी दिल्या आहेत.